तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या live सेशनमध्ये. तर आपण बघितलेले होते 250पर्यंत क्वेश्चन आपले झालेले होते GKचे. तर आपण 500 महत्त्वाचे PYQ जे याआधी झालेल्या एक्झाममध्ये नेहमी विचारणे ते क्वेश्चन आपण या ठिकाणी बघत आहोत. तर हे असे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न या प्रकारचे हे प्रश्न आहे. येणारी जे आहे आणि महानगरपालिकेच्या भरती येणारे, जसे अमरावती महानगरपालिका झाले, त्यानंतर महानगरपालिका, खूप साऱ्या महानगरपालिकांची अजून 10 ते 12 महानगर आणि सर्वांसाठी जर तुम्ही हे 500 प्रश्न केले तर यापैकी 10-12 प्रश्न तर हमखास म्हणजे 100% 10-12 क्वेश्चन यापैकी जे आहे ते तुमच्या येणाऱ्या भरतीमध्ये उतरणार आहे. तर चला बघूया, सुरू करूया आपला आजचा हा सेशन. जास्तीत जास्त मुलांनी हा live सेशन जो आहे तो शेअर करावा. आजचे टार्गेट आहे 100 लाईकचे. जसे 100 लाईक्स कंप्लीट होईल तसा आपण याचा PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर करूया, तो पण एकदम फ्रीमध्ये. तर चला सुरुवात करूया. तर 250वा प्रश्न होता, रामायण मराठीमध्ये कोणी भाषांतरित केले? तर संत ज्ञानेश्वरांनी भाषांतरित केले होते रामायण मराठीमध्ये. गीता रहस्य हे पुस्तक कोणी लिहिले होते? तर लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हे पुस्तक लिहिले होते. माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ हे पुस्तक कोणी लिहिले? हे पुस्तक महात्मा गांधीजींनी लिहिले होते. डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणजे भारताचा शोध हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिले होते. यावर खूप साऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला होता मित्रांनो. ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? तर बघा, हे पुस्तकसुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे पुस्तक आहे ॲनिहिलेशन ऑफ कास्ट. या पुस्तकामध्ये कास्ट सिस्टीम चर्चा केली आहे. What Congress and Gandhi have done to the Untouchables चे लेखक कोण आहे? तर या पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इंडियन स्ट्रगल हे पुस्तक कोणी लिहिले? सुभाष. live सेशनला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा. जसे 100 लाईक कंप्लीट होईल तसेच तुम्हाला हा जो live सेशन आहे याचा PDF जो आहे तो एकदम फ्री जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात येईल. 500 अतिशय महत्त्वपूर्ण आणि परीक्षेत हमखास विचारले जाणारे हे प्रश्न आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करा. या 500 प्रश्नापैकी 15 ते 20 क्वेश्चन जे आहे ते हमखास कोणत्याही सरळ सेवा परीक्षेमध्ये येणार आहे. जसे येणारी तलाठी भरती आहे, आगामी तलाठी भरती, त्यानंतर मनपा भरती, सर्व परीक्षेमध्ये यातील प्रश्न जे आहे ते हमखास 100% शुअर जे आहे ते येणार आहे. तर विंग्ज ऑफ फायर हे पुस्तक डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिलेलं आहे. इग्नाईट माइंड्स हे पुस्तक डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिले आहे आणि इंडिया मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी लिहिलेले आहे. गोल्डन थ्रेशोल्ड या कविता संग्रहाचे लेखक कोण आहे? सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? सरोजिनी नायडू यांना भारताची कोकिळा म्हणून ओळखले जाते. फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. आयरन मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना. मिसाईल मॅन ऑफ इंडिया हे तुम्हाला माहीतच असेल, डॉक्टर APJ Abdul Kalam हे खूप थोर सायंटिस्ट आहे, त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. Father of Indian Green Revolution, जे हरित क्रांती झाली होती त्याचे फादर म्हणजे त्याची जनक म्हणून MS Swaminathan यांना ओळखले जाते. मिल्कमॅन ऑफ इंडिया म्हणून कोण ओळखले जातात? तर वर्गीस कुरियन यांना मिल्कमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जातात. त्यांनी व्हाईट क्रांती, दुधाची क्रांती त्यांनी घडवून आणली होती. रॉकेट मॅन ऑफ इंडिया म्हणून कोण ओळखले जाते? सतीश धवन यांना रॉकेट मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते आणि त्यांच्याच नावावर सतीश धवन स्पेस स्टेशन बनवण्यात आलेले आहे. मदर ऑफ सावित्रीबाई फुले यांना मदर ऑफ इंडियन फेमिनिझम म्हटले जाते. सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा कुठे सुरू केली? सर्वात पहिले सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथे मुलींची शाळा सुरू केली आणि ही जी मुलींची शाळा सुरू केली होती सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथे, ते 1848मध्ये सुरू केली होती. भारतातील पहिली शेतकरी आंदोलन कोणी केले? भारतातील सर्वात पहिला शेतकरी आंदोलन करणारे नेते जे आहे ते होते महात्मा ज्योतिराव फुले. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? गुलामगिरी हे पुस्तक ज्योतिबा फुले यांनी लिहिले होते. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? सत्यशोधक समाजाची स्थापना ज्योतिबा फुले यांनी केली होती. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली होती. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? तर नरेंद्रनाथ दत्त हे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव होते. स्वामी विवेकानंद यांनी शिकागो येथे भाषण कधी दिले होते? तर 1893मध्ये स्वामी विवेकानंद शिकागो येथे एका परिषदेसाठी गेले होते, तिथे त्यांनी भाषण दिले होते. स्वामी विवेकानंद यांच्या गुरुचे नाव काय आहे? रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंद यांचे गुरु होते.
जय हिंद हा घोष कोणी दिला? जय हिंद हा घोष सुभाषचंद्र बोस यांनी दिला होता. इन्कलाब जिंदाबाद हा घोष कोणी दिला? इन्कलाब जिंदाबाद हा घोष भगतसिंग यांनी दिला होता. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना केव्हा फाशी देण्यात आली? तर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना 23 मार्च 1931 साली फाशी देण्यात आली होती. भगतसिंग यांचा जन्म कुठे झाला होता? भगतसिंग यांचा जन्म लायलपूर येथे झाला होता. आता हे जे लायलपूर शहर आहे ते पाकिस्तानामध्ये आहे. वंदे मातरम हा घोष कोणी लोकप्रिय केला? वंदे मातरम हा जो नारा आहे तो अरविंद घोष यांनी लोकप्रिय केला होता. सरफरोशी की तमन्ना हा घोष कोणी दिला? सरफरोशी की तमन्ना हा नारा रामप्रसाद बिस्मिल यांनी दिला. दिल्ली चलो हा घोष कोणी दिला? दिल्ली चलो हा घोष नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिला. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले? असे सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले होते. क्वाईट इंडिया आंदोलन कोणत्या वर्षी झाले? क्वाईट इंडिया आंदोलन 1942मध्ये झाले आणि क्वाईट इंडिया आंदोलनाला छोडो भारत आंदोलनसुद्धा म्हटले जाते. क्वाईट इंडिया आंदोलन कुठे सुरू झाले? हे जे क्वाईट इंडिया आंदोलन आहे, छोडो भारत आंदोलन आहे, ते 1942मध्ये मुंबई येथे झाले होते आणि मुंबईमधील गोवालिया टँक मैदान येथे हे आंदोलन सुरू करण्यात आले. हा घोष कोणी दिला? सायमन गो बॅक हा नारा जो आहे तो लाला लजपतराय यांनी दिला होता. लाल, बाल, पाल या त्रयीतील पाल कोण आहेत? तर बघा मित्रांनो, लाल, बाल, पाल आणि हे जे त्रिकूट आहे तर यांचे तुम्ही जर फुल फॉर्म पाहायचं म्हटलं तर लाल म्हणजे तर लाला लजपतराय, बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिन चंद्र पाल. तर या तिघांना लाल, बाल, पाल असे म्हटले जाते. हे तिघे पण मवाळवादी नेते होते, सॉरी जहालवादी, हे तिघे पण जहालवादी नेते होते. लाल, बाल, पाल या त्रयातील लाल कोण आहे? तर लाला लजपतराय आणि याच्यातील बाल कोण आहे? तर बाल गंगाधर टिळक, हे आपण पाहिलेलेच आहे. लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? लोकमान्य टिळकांनी दोन वृत्तपत्र सुरू केले, एक आहे केसरी आणि एक आहे मराठा. तर केसरी जे वृत्तपत्र आहे ते कोणत्या भाषेत होते? केसरी हे वृत्तपत्र जे आहे ते मराठी भाषेमध्ये प्रकाशित होत होते. आणि मराठा हे जे वृत्तपत्र आहे ते कोणत्या भाषेत प्रकाशित होत होते? मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेत प्रकाशित होत होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार असे कोणी म्हटले होते? असे लोकमान्य टिळक यांनी म्हटले होते. लोकमान्य टिळक यांच्या मृत्यूनंतर गांधीजींनी त्यांना काय म्हटले? जेव्हा लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला तेव्हा गांधीजींनी त्यांना भारताचा निर्माता असे म्हटले होते. गांधीजींचा जन्म कोणत्या वर्षी झाला? गांधीजींचा जन्म 1869मध्ये झाला होता. प्रश्न क्रमांक 300वा बघूया. त्यापूर्वी तुम्ही या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करून द्या. जेवढे पण जण सध्या live आहे त्यांनी लाईक करा. एक पण लाईकसुद्धा अजूनपर्यंत आलेला नाही आहे. गांधीजींचा जन्म पोरबंदर येथे झाला होता, गुजरातमधील.
भारताचे राष्ट्रीय प्राणी कोणते आहे? तर बघा, भारताचा राष्ट्रीय प्राणी या ठिकाणी वाघ आहे. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर प्रशांत महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तर हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. भारताचा पहिला नोबेल पारितोषिक विजेते कोण होते? तर भारताचे पहिले नोबेल पारितोषिक मिळवणारे होते रवींद्रनाथ टागोर. सूर्याजवळील सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध हा जो ग्रह आहे तो सूर्याजवळील सगळ्यात जवळचा ग्रह आहे. वेदांची संख्या किती आहे? टोटल जी आहे ती वेदांची संख्या 4 आहे. तर हा प्रश्न बहुतेक परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे यावर्षीच्या. भारतीय चलनावर असणारा महात्मा गांधींचा फोटो कोणत्या वर्षी छापण्यात आला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 1996 पासून भारतीय चलनावर महात्मा गांधींचा फोटो जो आहे तो छापण्यात येऊ लागला. संगणकाचा शोध कोणी लावला होता? संगणकाचा शोध चार्ल्स बॅबेज यांनी लावला होता. 309वा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? तर राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य आहे. पंचतंत्र हे ग्रंथकार कोण आहेत? पंचतंत्र ग्रंथ आहे तो विष्णू शर्मा यांनी लिहिले आहे. तर हा प्रश्न IMP करून घ्या. हा प्रश्न हमखास तुम्हाला तलाठी भरतीमध्ये दिसून येईल. पंचतंत्राचे ग्रंथकार आहे विष्णू. भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? कांचनजुंगा हे भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. पहिला संगणक व्हायरस कोणता? हा पण प्रश्न IMP आहे. तर ब्रेन नावाचा जो व्हायरस होता तो पहिला संगणक व्हायरस होता. भारतात लोकसभा निवडणुका किती वर्षांनी होत असतात? दर 5 वर्षांनी भारतात लोकसभा निवडणुकी होत असतात. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. भारतात लोकपाल हा शब्द कोणाशी संबंधित आहे? तर भ्रष्टाचार विरोधाशी हा लोकपाल शब्द जो आहे तो संबंधित आहे. यासाठी अण्णा हजारे यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर लोकपाल जे आहे ते बिल पास करण्यात आले होते. पितामह म्हणून कोण ओळखले जातात? तर पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे तलाठीसाठी. ओझोन थर कोणत्या वायूमुळे नष्ट होतो? तर C हा जो गॅस आहे तो ओझोन थर नष्ट करण्यामागे सर्वात जास्त कोणाचा जर पर्सेंटेज असेल तर ते आहे CFC म्हणजेच क्लोरोफ्लुरो. तर हा गॅस जो आहे तो आपल्या रेफ्रिजरेटरमधून सुद्धा निघत असतो आणि याच्यामुळे ओझोनचे जे थर जो आहे तो अत्यंत कमी होत आहे, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर सहारा वाळवंट जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे.
राष्ट्रीय पक्षी कोणता आहे भारताचा? भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. जगातील सर्वात मोठे क्षेत्र कोणते आहे क्षेत्रफळानुसार? सर्वात मोठे क्षेत्रफळ जे आहे ते रशिया या देशाचे आहे. पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी किती दिवस घेते? तर एका वर्षात पृथ्वी ही सूर्याभोवती पूर्ण एक प्रदक्षिणा घालते, म्हणजेच 365 दिवस. भारताचे राष्ट्रीय ध्वज तीन रंगाचे असतात. मधला रंग कोणता असतो? तर मधला रंग पांढरा असतो. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. भारताचा राष्ट्रीय सण प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीला साजरा होतो. जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? जगातील सर्वात उंच धबधबा तो अँजल नावाचा धबधबा आहे. संगणकाचा मेंदू कोणाला म्हटले जाते? तर CPU जो असतो, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, जे त्याचे लॉंग फॉर्म आहे, त्याला संगणकाचा ब्रेन म्हणजेच मेंदू म्हटले जाते. पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? निळा देवमासा जो आहे, ब्लू व्हेल, तो पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी आहे. भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर प्रतिभा पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. वेदांचा पिता म्हणून कोण ओळखले जाते? व्यास जे आहे त्यांना वेदांचे पिता म्हणून ओळखल्या जाते. जगातील सर्वात मोठी नदी कोणती? तर ॲमेझॉन नदी जी आहे ती जगातील सर्वात मोठी नदी आहे आणि सर्वात लांब नदी म्हटलं तर नाईल नदी आहे. जगातील सर्वात मोठा बेट कोणता आहे? तर जगातील सर्वात मोठा बेट हा ग्रीनलँड हा बेट आहे. भारतात भारतीय रिझर्व्ह बँक कधी स्थापन झाली? भारतात भारतीय रिझर्व्ह बँक 1935मध्ये स्थापन झाली. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचा सर्वात मोठा राज्यपाल कोणत्या राज्याचा आहे? सर्वात मोठा राज्य, सॉरी, हे प्रश्न थोडा टायपिंग मिस्टेक आहे. तर या ठिकाणी भारताचे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर ते आहे राजस्थान. जगातील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? कॅस्पियन समुद्र जे आहे, कॅस्पियन समुद्र, ते जगातील सर्वात मोठे सरोवर आहे. भारतात किती राज्य आहे? तर 2024नुसार भारतात टोटल 28 इतके राज्य आहे. राज्यांची संख्या 28 आहे. भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? भारताचा सर्वात पहिला उपग्रह होता आर्यभट्ट, ज्याचे प्रक्षेपण 1975मध्ये झाले होते. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक कोण आहे? तर बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक आहे. जगातील सर्वात थंड ठिकाण कोणते? तर ते आहे अंटार्क्टिका. भारतात पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? 1951मध्ये लोकसभेच्या पहिल्या निवडणूक झाल्या होत्या. जीवसृष्टीचा पिता कोणाला म्हटले जाते? ऑरिस्टॉटल याला जीवसृष्टीचा पिता म्हटले जाते.
चे पूर्ण रूप काय आहे? तर याचे पूर्ण रूप आहे वर्ल्ड वाईड वेब. भारतीय राज्यघटनेचा स्वीकार कधी झाला? 26 नोव्हेंबर 49मध्ये भारतीय राज्यघटनेचा स्वीकार करण्यात आला आणि 26 जानेवारी 1950मध्ये भारतीय राज्यघटना जी आहे ते लागू करण्यात आली, म्हणजे अंमलात. सर्वात मोठे हाड कोणते? फेमर नावाचे हाड जे आहे ते सर्वात मोठे हाड आहे. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? तर H2O हे पाण्याचे रासायनिक सूत्र आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मनुष्य कोण आहे? तर नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मनुष्य आहे. भारतातील पहिली रेल्वे सेवा कुठे सुरू झाली? तर मुंबईपासून तर ठाणेपर्यंत पहिली रेल्वे सेवा जी आहे ते सुरू करण्यात आली 1853मध्ये. DNAचे पूर्ण रूप काय आहे? तर हा प्रश्न जो आहे तो मित्रांनो मनपा भरतीमध्ये आला होता, डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ॲसिड. भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? तर टोटल भारतीय संविधानात 12 अनुसूच्या आहेत. तर मित्रांनो, इथे आपले 150, सॉरी, 350 प्रश्न जे आहेत ते इथे कंप्लीट झालेले आहे. आता उर्वरित जे आपले 150 प्रश्न राहिलेले आहेत ते आपण नेक्स्ट डे म्हणजे उद्या बघूया. सकाळी 6 वाजता आपण कवर करूया. तर आता सध्यासाठी इतकेच क्वेश्चन ठेवूया. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.